बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. तर आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. तो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आज आपल्याला उत्तर मिळणार आहे. प्रश्न कोणता होता की अखेर कधी सुरू होणार आता आपल्या राज्यामध्ये हमी भावावर सोयाबीनची खरेदी? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांच्या याच प्रश्नाचे उत्तर दिलं जाणार आहे आणि ती तारीख सांगितल्या जाणार आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात सुरू होऊ शकते या ठिकाणी सोयाबीनची हमी भावावर खरेदी. चला तर मित्रांनो, मग ही तारीख कोणती आता समजून घेऊयात की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात सुरू होणार आहे या ठिकाणी हमी भावावर सोयाबीनची खरेदी. तर आपल्या सर्वांना सुद्धा हीच तारीख जाणून घ्यायची असेल आणि हमी भावावर सोयाबीनची विक्री सरकारकडे करायची असेल तर आपल्या सर्वांना आजचा हा व्हिडिओ आवर्जून सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावाच लागणार आहे. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या सर्व प्रश्नाचे आज आपल्याला उत्तर मिळून जाणार आहेत. याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवर्जून पहा. जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आत्तापर्यंत ज्या कास्तकार बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला होता की अखेर कधी सुरू होणार राज्यातील सोयाबीनची हमी भावावर खरेदी. तर चला मित्रांनो, जाणून घेऊयात की अखेर कधीपासून सुरू होणार आपल्या राज्यात हमी भावावरती सोयाबीनची खरेदी. तर बघा मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत आपल्या सर्वांना राज्यात हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होताना दिसू शकते आणि याच्यासाठी जे रजिस्ट्रेशन वगैरे करायचं आहे ती प्रोसिजर आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होताना दिसू शकते. मग 15 तारीख का या ठिकाणी लागणार आहे हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला या ठिकाणी दिवाळीच्या सुट्ट्या आहेत आणि दिवाळीवरून अधिकारी परत येण्यासाठी 31 ऑक्टोबरपर्यंतची या ठिकाणी तारीख लागणार आहे. म्हणजे तोपर्यंत आपल्या सर्वांना वाट ही बघावीच लागणार आहे.
त्याच्यानंतर गोडाऊनची असणारी स्थिती तपासल्या जाईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी सोयाबीनमध्ये सध्या ओलाव्याचं प्रमाण फार अधिक आहे, हे प्रमाण स्थिर होऊ द्यावं लागणार आहे. त्याच्यानंतरच सरकार या ठिकाणी सोयाबीनची हमी भावावर खरेदी करताना दिसते. याच्यामुळे सर्व क्रायटेरिया जर बघितला तर आपल्या सर्वांना 15 नोव्हेंबरपासून हमी भावावरती सरकारची सोयाबीन खरेदी सुरू होताना दिसू शकते. पण एवढं सांगतो की मध्य प्रदेश सरकारने भावांतर योजना सुरू केल्यामुळे आपल्याला सरकारी खरेदीवरतीच अवलंबून राहावं लागणार आहे. जर बाहेरील बाजारात सोयाबीन विक्रीचा विचार केला तर कमीत कमी 1000 ते 1200 रुपये प्रति क्विंटल नुकसान होऊ शकते. एकतर तुम्ही सरकारला हमी भावावरती सोयाबीन विक्री करा, नाहीतर तुम्हाला 5100 5200चा भाव पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी एप्रिलपर्यंत वाट बघावी लागणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कास्तकार बांधवांनी जशी या ठिकाणी पोर्टल सुरू झालं की रजिस्ट्रेशन करून टाका आणि सरकारला सगळं सोयाबीन देऊन टाका, तरच होईल आपला फायदा. आता भविष्यात सोयाबीनचे दर हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओ तुला व्यक्त करतो. खूप खूप आभार.